रे.
नको ती रडल, नको नको रडायला दम धरते.
<laughs> ही ते रडत पाहिलं कसं. नमस्कार पोरापुरींनो. तर आज आज अं, म्हणजे आता दिवाळी आलेली आहे. आम्ही सगळे घरी आहे. आम्ही तीन चार म्हणजे तीन भाऊ घरी आहे. तर आज आम्ही धुणारे आमचं हे बिरोबाचं मंदिर धुणारे म्हणजे त्याचा अर्थ असा का बरेच दिवस झाले होते मंदिरात सगळे येतात भक्त भाविक, पण आज आम्ही दरवर्षी धुतो, मागच्या वर्षी पण धुलं होतं, ह्या वर्षी पण आम्हाला धुवायचं आहे. तर हे बा हे आपलं टँकर, सॉरी टँकर काय ज्याने आपण पाणी आणलंय, हा दुसरा ट्रॅक्टर. आणि जाऊ आणि धुऊ, भले ब्लॉग छोटा होईल. कोणीतरी नवीन गाडी घेतली आले ते, ते पण इथं पुजायला आले असतील. आणि त्याच्यासोबतच ट्रॅक्टर पाठीमागं वजन जास्त आहे त्याच्यामुळं हा ट्रॅक्टर आधीच आणावा लागला, कारण की वाढणार आहे. काय हो या की दर्शन घेऊ वरती मंदिरात. अं, हा गाडी पण येईल इथं, येईन का रे गाडी त्यांची दादा? हे इथं येईल का? मग मी जरा आढावा घेऊन येतो की कुठपर्यंत येईन गाडी. येते बरं का इथं, फार स्विफ्ट पण येते, पण त्यांची गाडी एक तर नवीन आहे त्याच्यामुळे नको वाटतं, कारण की उगाच काही झालं बिलं तर नको काही इश्यू व्हायला. काय म्हणता, कॉंग्रॅच्युलेशन्स परत एकदा गाडी.
Thank you.
नमस्कार नमस्कार. तुम्ही घेतली का?
नाही.
अच्छा अच्छा, काय विषय नाही.
हे साकूरचे चंद्रकांत खेमनार.
अच्छा
हो, भगवान कृषी आपलं दुकान आहे.
बघ भगवान कृषी सेवा केंद्र क्या
हां हां हां
हम्म.
दुकान आहे त्यांचं.
ओके. हॅरियर
हा.
हो, हरिहर घेतले, हरिहर.
भाई मस्त गाडी आहे हा, टॉपचं मॉडेल, मस्त मस्त.
हा.
तुम्हाला Aditya भावांना भेटून जाऊ आता आले.
अरे हा तिथं बघितलं होतं आम्ही, भाऊला पण तेच म्हणलो, अरे पाहुण्यांनी नवीन गाडी घेतलेली दिसती.
Aditya भावांना भेटायचं योग आला का रे? हा.
अरे मग आम्ही तोच विचार केला, हा म्हणे आदित्यच म्हणलं की नक्की का म्हटलं आपण भेटूनच जाऊ म्हटलं.
हो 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 हो
त्या ती गाडी फास्ट गेली, तुमचा ट्रॅक्टर गेला फास्ट आणि आमची गाडी फास्ट गेली, आम्हाला ओळखूच नाही आलं ना नक्की.
हा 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 हो हो हो
आम्हाला टर्न घ्यायला परत पुढे जावं लागलं थोडं.
म्हणलं एकदा आपण ना जाऊन बघू नक्की तुम्हीच आहे का?
हा हा हा. नाही तुम्ही डायरेक्ट घरी बी आले असते तर काय अडचण
नाही,
नाही का
नव्हती.
इथं म्हटलं आता कुठेतरी भेटतीलच ना ट्रॅक्टर
माहिती. हा,
हा हा हा.
जाईपर्यंत.
डायरेक्ट वरच जाऊ म्हणलं.
आणि कुठे घेतली तुम्ही?
संगमनेर
संगमनेरला घेतले, संगमनेर.
संगमनेरला.
अच्छा मग तिकडून इकडं.
नाही, आम्ही राहायला साकूरला आहे ना,
माम.
साकूरला
हा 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 बरोबर.
साकूरमध्ये लकीली भेट झाली ना ती पण.
नाही भारी झालं. चला परत एकदा सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स.
धन्यवाद Aditya भाऊ.
नक्की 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 प्रगती करत राहा, प्रगती नक्की नक्की नक्की.
या आवर्जून या नक्की साकूरला या आवर्जून. हो, भगवान कृषी सेवा केंद्र आपलं.
कधी पण येणं झालं तर येईल. हो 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 बरं वाटलं भेटून.
शंभर टक्के. हो, धन्यवाद तुमचा मोलाचा टाइम दिल्याबद्दल.
इकडे कुठं आता काय करायचं?
फोटो नाही आला.
अहो ते ना आम्ही दरवर्षी हे म्हणजे धन्यवाद. त्या पाहुण्यांना भेटलो आणि एकदम जवळचे पाहुणे निघले आणि त्याच्यासोबत त्यांनी पेड्याचा बॉक्स पण दिला. ते बोलले तुमच्या फॅमिलीला पण द्या. भारी वाटलं. हॅरियर घेतली, म्हणजे हॅरियर टॉप मॉडेल महाग बसली त्यांना, लय भयंकर महाग, कारण की हॅरियर लय महाग गाडी आहे, टॉपची गाडी आहे, सगळ्यांना आवडते. तर व्हिडिओ बघत असाल तुम्ही तर तुम्हाला परत एकदा कॉंग्रॅच्युलेशन. जाऊ आपण वरती मंदिर धुवायचं काम करू. भाऊ धुतो इथं, सगळं धुवायचंय, त्याच्यानंतरच हे धुवू, आतमध्ये पण साफ करू. चला कामाला लागू.
तर फायनली असं मस्तपैकी धुवून निघलेलं आहे. आणि हे पण तर काय आहे ते काही काही ठिकाणी जात नाही, किती प्रेशर लावा तुम्ही, पण मग जे काही जमलं ते आम्ही केलं. पेढे तर राहिले होते इथंच, चला पेढे घेऊ घरी देऊ. बघा आमच्याकडे एवढी थंडी आहे, त्याच्यामुळे आम्हाला डायरेक्ट अशा कानटोप्या वगैरे घालावं लागतात. आणि म्हणजे गार म्हणजे भयंकर गार आहे. आणि बघा आता चाललोय आणि आम्हाला हे थोडस ना बाजार बाजारात म्हणजे असतं थोडंफार काही, तर आम्ही घेऊन जातो नक्कीच, कारण की आम्ही शेतकरी आहे आणि प्रत्येक शेतकरी हे करत असतो. यांना सांगितलं एक रुपया सुट्टा लागतो, कारण की बोवणी करायला यांना सुट्टा पैसा लागतो एक रुपया. आणि ते यांना म्हणलं हाय का नाही सांग लवकर. अरे काय खरं, अर्धा किलो. ओके गायस, धंदा हो राहिलाय आपला चांगला. हे घ्यायचे का रे? हाते यायला पकड. दोनशे दहा रुपये झाले अख्खे पाचच मिनिटात. धंद्याची ट्रिक लागत आहे तेव्हा फास्ट धंदा होत असतो, मला माहिती आहे तो कसा करतात. आकाश कंदील दिवे सगळं आणू. आता काय आलं मम्मी, दोन पोरी एका स्कूटीवर बसल्या होत्या, पुढे एक मुलगा बसला होता आणि ते म्हणजे असं फॉलो करत होते नाही का मला पाठीमागून. मी काय केलं पुढे नेऊन गेलं. आता पोरी होत्या म्हणलं का नको आपलं एका बाजूला चाललो होतो, ते असं बघून हसत होत्या. चुकीचं आहे ना रे, असं चुकीचं आहे ना रे, असं करणं चुकीचं आहे. एखाद्या पोरांनी पोरींला केलं ते चुकीचं आहे ना, पोरी कसं काय पोरांना करू शकतात बरं? काय राव तुम्ही थोडस राहू द्या. आपल्याला आता आहे ना दूध टाकून यायचंय गावात. आणि काय काय आणायचं म्हणला? हा अजून
आकाश कंदील दिवे.
हा ना हसतोय लांब पोरा म्हणे, नवलच त्याचं एक वेगळं. तर आता आमचं सगळं आवरलेलं आहे आणि आम्हाला जायचंय बाजार करायला, त्याच्यामुळे शॉपिंगला जायचंय. मी जसं तुम्हाला स्टोरी टाकली होती, चला लवकरात लवकर जाऊ. भाऊ आपला ड्रायव्हर आहे आणि चला.
आधी मयू झालं
झाली का दिवाळीची शॉपिंग? कटिंग करायला चालू आहे का? कटिंग करायला चालू आहे. दोन्ही किती भरपूर मोठी. आपल्या राजश्रीचे मालक, तर इथूनच आपण घेत असतो कायम. घ्यायचं रे अय, यांना बी कपडे कधी घेतले? नाही कपडे कधी घेतले? एकट्यालाच घेतले का? एकटा कस पाहतय कस पाहतय. याला घेऊन देऊ एकदम फटाके घेऊन देऊ याला. ना रे
नको ती रडल, नको नको रडायला दम धरते.
ही ते रडत पाहिलं कसं. पाणीपुरी खायची का तुला? आई पोरग बघ काही बी घेतय का.
अरे ती गहू बाजरी राहिली ना तिची.
आता मस्त वड्या खायचा विषय चालू आहे. आजी वडे खाते हे पण, आणि आता आम्हाला पण खायचंय. तर फायनली आजचा असा होता आपला दिवस आणि त्याच्यासोबतच आपण थोडंसं काय माहिती आज का थोडंसं डेली ब्लॉगिंग करायची जरा वाटली केली आणि आम्ही शॉपिंग पण केली भरपूर. आणि परत एकदा हॅपी दिवाळी सगळ्यांना आणि एन्जॉय करा. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर आपल्याला फॉलो करा Aditya dere.